nagpurच्या 166 क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम जोमाने सुरू आहे. मिऱ्यापासून परटवणेपर्यंत काँक्रिटीकरण पूर्ण झाले, मात्र परटवणे ते नाचणे दरम्यान भूसंपादनातील बांधकामामुळे काम रखडले आहे. या अडथळ्यांमुळे चौपदरीकरणाचा वेग मंदावला आहे. ठेकेदार कंपन्यांकडून तक्रारीनंतर तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने बांधकामे हटवण्याची कारवाई सुरू केली आहे. झाडगाव, परटवणे, नाचणे येथे 15 बांधकामे पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केली जात आहेत. महामार्गाच्या वेगवान विकासासाठी प्रशासन सज्ज आहे.
आज रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय राज्य महामार्ग क्रमांक 166 रुंदीकरणाचं जे काम चालू आहे किंवा नवीन हा जो हायवे होत आहे त्याच्यामध्ये भूसंपादनामध्ये जी बांधकामं आलेली आहेत ती नष्ट करण्याचं काम आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. इथून झाडगाव ते नाचणे या पट्ट्यामध्ये 15 बांधकामं आहेत, ती आज आम्ही नष्ट करणार आहोत आणि कामालाही सुरुवात झालेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार आणि माननीय प्रांताधिकारी रत्नागिरी यांच्या आदेशान्वये ही कारवाई चालू आहे.